त्यामुळं आज तहसील कार्यालयामोर आम्ही भीक मागो आंदोलन करून सगळ्यांच्याकडून जे कोण 10 रुपये 20 रुपये देईल ते आम्ही तहसीलदारांपाशी देणार आहे. कारण खाली तलाठी, सर्किल, कुठले कृषी अधिकारी, सर्व अधिकाऱ्यांना पैसे कमी पडते, म्हणून आम्ही भीक मागे आंदोलन केलेलं आहे. सर्व जनते मायबापला विनंती आहे, ज्याला 10 रुपये 20 रुपये द्यायचे ते द्या, आम्ही तहसीलदारापाशी देऊ आणि तहसीलदार खाली अधिकाऱ्यांना पैसे पुरवते. प्रत्येक टेबलला पैसे घेतल्याशिवाय इथं काम केलं जात नाही. म्हणून सर्व जनतेला विनंती आहे, कुठल्या शेतकऱ्याच्या तारखा असतील, पाऊस जास्त पडला तर अतिवृष्टी झाल्यानंतर काही शेतकऱ्यांना पंचनामा करायचं म्हणलं तर पैसे घेतल्याशिवाय पंचनामा केला जात नाही. वाजवा तहसीलदाराच्या नावाने.